जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा फरकंडा येथे मी सहशिक्षिका आहे. तर आज आमच्या शाळेमध्ये आनंद नगरी आयोजित केली आहे. तर गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षण समितीचे अध्यक्ष, सदस्य, तर पालकवर्ग बरेच मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या हाताने उद्घाटन करण्यात आले आणि त्यांनी आम्हाला भरपूर प्रोत्साहन दिले. तर आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या माता पालकांनी विद्यार्थ्यांना भरपूर काही पदार्थ करून दिले. कोणी खरेदीसाठी आले तर कोणी विक्रीसाठी विद्यार्थी आलेले आहेत. तर त्या पदार्थामध्ये बरंच काही घरच्या ताकाचं न काही एक रुपये न लागता घरच्या ताकाचा मठ्ठा, त्या मठ्ठ्याची सुद्धा विक्री करण्यासाठी बरेच विद्यार्थी आलेले आहेत. फ्रूट आहेत, संत्री आहे, मोसंबी आहे, परत वडापाव आहे, भेळ आहे, चिवडा आहे, बरेच असे लाडू आहेत, असे बरेच पदार्थ विक्रीसाठी आणण्यात आलेले आहेत. तर आम्हाला गावातील लोकांचा भरपूर सहवास मिळतो, भरपूर मदत मिळते आणि सहकार्यसुद्धा खूप मिळते. त्याच्यामध्ये माता पालक वर्ग आला, सदस्य आले, प्रतिष्ठित नागरिक आले, सर्व गावकरी आले. आम्हाला त्यांचं सहकार्य आहे म्हणूनच आम्हाला भरपूर प्रोत्साहन भेटते आणि आम्ही पुढचं पाऊल उचलतो. आणि आमच्यातर्फे सुद्धा असं सांगते की सगळ्या शिक्षकांतर्फे सांगते की आम्ही शाळेची भरपूर प्रगती करू, त्यांच्या विद्यार्थ्यांची भरपूर प्रगती करूया आणि प्रत्येकाच्या दारात ज्ञानाचे रोपटे कसे लावता येईल याची जबाबदारी घेऊन प्रगती करूया. एवढे बोलून मी माझे शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.